अजितपवार म्हणाले की समोरच्या गटाकडे बूथसाठी माणसं सुद्धा नव्हती, पण आपल्या सगळ्यांना निमित्त झालंय, याचा मी बारकाईने विचार केलाय. आमदार कशा पद्धतीने निवडून द्यायचा ते तुम्ही ठरवायचं आहे. एकामेकांची उनी धुनी काढून काही आता उपयोग होणार नाही. तुम्ही जे लोकसभेला करायचं ते केलं, मी त्याची नाराजी अजूनही व्यक्त केलेली नाहीये. अजित पवारांचं भाषण सुरू असताना त्यांचे सहाय्यक फोनवरती आले आणि त्यांना एक चिठ्ठी दाखवली, त्यावर त्यांनी कारवाई करा असं सांगितलं. फोनवर काय बोलायचं आहे, थेट कारवाई करा असं अजित पवारांनी भाषणादरम्यान कारवाईचे थेट आदेशच दिले. लोकसभेवेळी तुम्ही आमच्यावरती रागावला होता, कांद्या निर्यात बंदी केली म्हणून आता कार्या निर्यात बंदी उठवली आहे असंही अजित पवार यांनी नमूद केलंय. घोडगंगा बंद पडला तर तो तिकडे ओरडून सांगतोय अजित पवारांनी बंद पाडला, त्याचा खाजगी कारखाना चांगला चालवतो, हा कारखाना का नीट चालत नाही, त्याला काय सांगायचं नाही म्हणून तो माझं नाव सांगतोय असं म्हणत अजित पवार यांनी शरद पवारांचे आमदार अशोक पवार यांना जोरदार टोला लगावलाय. पुढे बोलताना अजित पवार म्हणाले की जनाई शिरसाईसाठी 430 कोटी खर्च करणार आहात. खडकवासला ते फुरसुंगी आम्ही बंद पाईपलाईनची योजना केलेली आहे, त्यातून 3 TMC पाणी वाचणार आहे. मी सरकारमध्ये कामं करण्यासाठी गेलेलो आहे, पाण्यात मी राजकारण करणार नाही. समोरची लोक येऊन काय सांगतील तो त्यांचा अधिकार आहे. निराकरा स्थिरीकरण करणार, त्यासाठी 39,000 HPच्या पंपची गरज, त्यासाठी 1025 कोटी रुपये खर्च, 7.5 फूट व्यासाचे 17 किलोमीटर ही पाईपलाईन असेल, 2 टप्प्यात पाणी उचलणार आहे. मी पेपर मागवले आहे, त्याला मी मान्यता देईल. पुढच्या वेळी मी महायुतीचा अर्थसंकल्प तुमच्या आशीर्वादाने करेल असं अजितदादा म्हणाले. आता त्यांच्या या वक्तव्यावर तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत मराठी जनता आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.